महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 2 सप्टेंबर 2025ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असे बघा, राज्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली पासून ते 12वी पर्यंत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शाळा व वर्ग स्तरावर विद्यार्थी समूह म्हणजे स्टुडंट्स क्लब आपल्याला स्थापन करायचं आहे. या ठिकाणी प्रस्तावना थोडक्यात पाहूया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये राज्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते 12वी मध्ये विद्यार्थ्यांना अध्ययनास व सर्वंकष विकासात पूरक ठरतील असे विद्यार्थ्यांच्या कृतिशीलतेला, अंगभूत कौशल्याला, कल्पकतेला, सृजनशीलतेला, ऊर्जेला, चिकित्सक वृत्तीला आणि अनुकरणशीलतेला वाव देण्यासाठी विविध समूह स्थापन करून त्यांचे सुयोग्य कार्यान्वयन करणे आवश्यक आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा, शालेय शिक्षण 2024 असे यामध्ये नमूद केलेले आहे. आता या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थी समूहाचे नाव दिलेले आहेत. विद्यार्थी समूह एकूण बघा, प्रत्येक विषयाचे या ठिकाणी दिलेले आहेत. मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, प्रत्येक विषयाचा यामध्ये समाविष्ट आहे. क्रीडा, छंद, आधुनिक तंत्रज्ञान समूह असे हे 17 17 34 असे 34 प्रकारचे या ठिकाणी विद्यार्थी समूहांचे नाव दिलेले आहेत. उपरोक्त नमूद समूहाची शाळा वर्ग स्तरावर स्थापन करून कामकाज प्रक्रिया इत्यादी बाबत मुद्देनिहाय सविस्तर माहिती सर्व शाळांसाठी विद्यार्थी समूह मार्गदर्शिका शाळा वर्ग स्तरावर या पुस्तिकेत देण्यात आलेली आहे. बघा, याची एक स्वतंत्र अशी एक विद्यार्थी समूह मार्गदर्शिका एक पुस्तिका देखील काढलेली आहे. त्यामध्ये सर्व मार्गदर्शन या त्यामध्ये दिलेले आहेत. सदर पुस्तिका अवलोकन करून त्यासोबत देण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे आपले कार्यक्षेत्रात कार्यवाही करावी. सदर पुस्तिका ही राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे या संस्थेच्या या हे जी वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईट या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आणि ही जी PDF आहे बघा, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल किंवा पुस्तक देईल, या लिंकवर उपलब्ध करण्यात आलेली आहे. राज्यातील प्रत्येक प्राथमिक माध्यमिक शाळेतील इयत्ता पहिली ते 12वीच्या वर्गासाठी दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत, बघा, आपल्याला प्रत्येक शाळेला हे सांगितलेलं आहे, इयत्ता पहिली पासून तर 12वी पर्यंत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत विद्यार्थी समूहाची स्थापना करून कार्यान्वयन करणे आवश्यक राहील. म्हणजे आपल्याला डेडलाईन दिली त्यांनी, 15 सप्टेंबर 2025 पर्यंत आपल्याला विद्यार्थी समूहाची स्थापना करायची आहे. राज्य मंडळाच्या अधीनस्थ सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये म्हणजे प्राथमिक माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विद्यार्थी संख्येप्रमाणे शक्य तेवढे विद्यार्थी समूह विद्यार्थ्याच्या आवडी कल लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना ताण येऊ न देता दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत स्थापन करण्यात यावे. सोबतच्या मार्ग बाबी व्यतिरिक्त प्रत्येक समूहाची संबंधित इतर बाबींचा समावेश समूहाच्या कामकाजामध्ये करता येईल. प्रत्येक विद्यार्थी किमान एक तरी समूहात समाविष्ट असेल याची खात्री करावी. म्हणजे बघा, आपल्या शाळेमध्ये जेवढे विद्यार्थी संख्या असेल, सर्व विद्यार्थ्यांना हे जे 34 विद्यार्थी समूह दिलेले आहेत, त्यामध्ये एका तरी विद्यार्थी समूहामध्ये त्याचा समाविष्ट असावा.
मग 100% विद्यार्थ्यांचा सहभाग त्यामध्ये नोंदवायचा आहे त्या समूहामध्ये. तसेच उपरोक्त विषयाव्यतिरिक्त नवीन विद्यार्थी समूह स्थापन करायचा असेल तर प्रथम तो उपरोक्त 34 समूहामध्ये समाविष्ट होऊ शकणार नाही याची शाळा स्तरावर खात्री करावी आणि नंतरच नवीन विद्यार्थी समूह स्थापन करावा. अशा नवीन विद्यार्थी समूहासाठी प्रथम या पुस्तिकेतील नमुन्याप्रमाणे मार्गदर्शक सूचना तयार कराव्यात आणि त्यांची एक प्रत डाएटला माहितीस्तव पाठवावी. यावर डाएटने योग्य ते अभिप्राय शाळेला द्यावेत. सर्व डाएटने असे प्राप्त प्रस्ताव SCERT ला आवश्यक दुरुस्त्यासह पाठवावेत. याविषयी डाएटने एक अधिव्याख्याता याची नोडल अधिकारी म्हणून नेमणूक करावी व सर्व शाळांना ती कळवावी. विद्यार्थी समूहाची प्रत्येक शाळेत सुयोग्य स्थापना, कार्यान्वयन, जिल्ह्यातील विविध स्तरावर सुयोग्य सुयोग्य समन्वय व्हावे यासाठी सर्व क्षेत्रीय अधिकारी, पर्यवेक्षक अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक यांनी पुढील प्रमाणे जबाबदारी देण्यात येत आहे. या ठिकाणी क्षेत्रीय अधिकारी, पर्यवेक्षक अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक आणि त्यांची जबाबदारी काय या ठिकाणी सांगितलेली आहे. या ठिकाणी आपण मुख्याध्यापकची पाहूया. मुख्याध्यापकाला जबाबदारी काय आहे? तर शाळा पातळीवर समूहाची स्थापना करणे, उपक्रम घेणे. त्यामध्ये मार्गदर्शिका पुस्तिका बघा एक, त्यामध्ये स्वतंत्र असे उपक्रम पण दिलेले आहेत त्या विषयासंदर्भात, त्या विद्यार्थी समूहासंदर्भात वेळापत्रक ठरवणे व कार्यवाही करणे. वर्ग शिक्षकाची भूमिका काय असणार आहे? ते विद्यार्थ्यांना प्रेरित करणे, बैठकाचे आयोजन करणे, शिक्षक व पालक आणि कृती अहवाल तयार करणे. कृती अहवाल तयार करणे किंवा बैठकीचे आयोजन करणे हे सर्व त्या मार्गदर्शक पुस्तिकेमध्ये समाविष्ट आहे. विद्यार्थी समूह स्थापना, कार्यान्वयन जिल्ह्यातील विविध स्तरावर सुयोग्य समन्वयाची मार्गदर्शक सूचना सोबत जोडलेले आहेत. याविषयी कोणती शंका असल्यास डाएटमधील नोडल अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा आणि डाएटचे नोडल अधिकारी म्हणजे अधिव्याख्याता यांचा मोबाईल नंबर देखील त्या ठिकाणी दिलेला असते. तर विद्यार्थी विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहे तर मार्गदर्शक सूचना या ठिकाणी दिलेली आहेत. प्रत्येक शाळेत मुख्याध्यापक, शिक्षक यांनी विद्यार्थी समूह स्थापन करून कार्यान्वित करणे आवश्यक राहील. शालेय अभ्यासक्रमाशी सुसंगत असे समूहातील उचित उपक्रम निवडावेत. तसेच उपक्रमाची पुनरावृत्ती टाळावी. म्हणजे जर आपण विषय भाषा निवडली असेल, मराठी भाषा निवडली असेल, त्या संदर्भात जेवढे का उपक्रम असतील जून पासून तर मार्च एप्रिल पर्यंत ते आपल्याला उपक्रम घ्यायचे आहेत प्रत्येक महिन्यावारीचे. त्या मार्गदर्शक पुस्तिकेमध्ये स्वतंत्र असं त्यामध्ये नमूद केलेले आहेत. समूहासाठीच्या मार्गदर्शक विविध केलेल्या कार्यपद्धतीनुसार प्रत्येक समूहाची अंमलबजावणी करणे अपेक्षित आहे. तथापि शाळांनी याबाबत गरजेनुसार उचित कार्यवाही करावी. समूहाची निवड करताना स्थानिक विविधता, वैशिष्ट्ये, उपलब्धता, गरजा, शाळा वर्गांची विद्यार्थी संख्या यांचा प्राधान्याने विचार करावा. समूहामध्ये विद्यार्थ्याची निवड करताना विद्यार्थ्याची आवड, कौशल्य, व्यक्तिमत्व विकासाच्या गरजा लक्षात घ्याव्या. तसेच सदर समूह निवडीबाबत त्यांना ताण येणार नाही याची देखील काळजी घ्यावी. पुढचं पाहूया. समूहाच्या सुयोग्य कार्यान्वयनासाठी आवश्यकतेनुसार मासिक, द्विमासिक, त्रैमासिक, सहामाही, वार्षिक बैठक घेणे बंधनकारक आहे. बघा, त्यांच्या मासिक बैठका किंवा 2 महिन्यानंतर बैठका, 3 महिन्यानंतर त्यांची मासिक सभा घेणे देखील आवश्यक राहील. वर्गातील कोणत्याही विद्यार्थ्याला क्षमतेनुसार एकापेक्षा अधिक समूहात सहभागी करून घेता येईल. बघा, एखाद्या विद्यार्थ्यामध्ये अधिक क्षमता असेल तर त्याला एका विद्यार्थी समूहामधून दुसऱ्या समूहामध्ये देखील त्याला एकापेक्षा अधिक समूहात त्याला समाविष्ट करता येईल. समूहाद्वारे आयोजित करायचे उपक्रम निवडण्याची लवचिकता मुख्याध्यापकास राहील. शालेय विषयाची पूरक आणि पूरक अशा अधिकाधिक समूहाची शाळा वर्ग स्तरावर स्थापन करावी. वर्गाचा स्तर, वयोगट, समूहाचे उद्देश विचारात घेऊन शाळा वर्ग पातळीवर समूहाची स्थापना करावी. समूहाचा मार्गदर्शक सुलभक म्हणून संबंधित शिक्षकांनी जबाबदारी पार पाडावी. शाळा वर्ग स्तरावर स्थापन केलेल्या समूहाचे योग्य समन्वय मुख्याध्यापकांनी करावे. मुख्याध्यापकांनी समूह स्थापन कार्यान्वयनाचा अहवाल मग गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे सादर करावा. मग हे सर्व या ठिकाणी सर्व नियमावली दिलेली आहे आणि शाळेबाहेरील तज्ज्ञ व्यक्तीशी समूहाची जोडल्या जातील याचा हा प्रयत्न करावा. आता या ठिकाणी विद्यार्थी समूह, या ठिकाणी विद्यार्थी समूह उपक्रम जिल्हा नोडल अधिकाऱ्यांची यादी दिलेली आहेत. म्हणजे जे आपले जे 36 जिल्हे आहेत, 36 जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्ह्यामधील डायटचे अधिव्याख्याता, त्यांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेले आहेत. आता एक उदाहरण म्हणून आपण एक उदाहरण म्हणून एक भाषेचं या ठिकाणी मी तुम्हाला समजून सांगतो, तो विद्यार्थी समूह कसं स्थापन करूया. हे जे मार्गदर्शिका पुस्तिका आहे त्यामधलं मी एक विषय घेतला या ठिकाणी. समजा मराठी भाषा विषय असेल, मराठी भाषा विद्यार्थी समूह आपण स्थापन केला असेल तर त्यामध्ये मराठी भाषा विषय शिक्षक त्यामध्ये घ्यायचं. म्हणजे शालेय मराठी भाषा समूहाची रचना कशी करसाल, तर मराठी भाषा विषयक शिक्षक घ्यायचे, त्या ठिकाणी मार्गदर्शक असेल, तो समूह प्रमुख असेल म्हणजे शिक्षक मराठी विषयाचा. तर शाळेतील इतर मराठी भाषा शिक्षक देखील त्यामध्ये सदस्य असतील. आणि प्रत्येक इयत्तेतील विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी संख्या, स्तर न्याय, प्रत्येक इयत्ता न्याय, तुकडी न्याय विद्यार्थी 1 ते 2 विद्यार्थी अशी विद्यार्थी संख्या यामध्ये समाविष्ट करायची, ते सदस्य राहतील. आणि मराठी भाषा समूहाच्या विषयाची संबंधित कार्य करण्याची समाजातील इच्छुक तज्ज्ञ व्यक्ती यामध्ये सदस्य राहतील. अशा प्रकारची आपल्याला त्याची भाषा समूहाची रचना करायची आहे. एक उदाहरण म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलेले हे सर्व आपल्याला मार्गदर्शक पुस्तिकेमध्ये सविस्तर त्या ठिकाणी समजून सांगितलेले आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.